बैलपोळा सणानिमित्त राज्यामधील काही ठिकाणी आनंदाचं वातावरण होतं, तर काही ठिकाणी दुःखद घटना घडल्याचं समोर आलं आहे. अकोला तालुक्यातील मूर्तिजापूर तालुक्यातील खोळद गावात पोळा सणाच्या दिवशी सकाळी घडलेल्या दुर्दैवी घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे. बैलाला चारण्यासाठी आणि आंघोळ घालण्यासाठी गेलेल्या 25 वर्षीय तरुणाचा अचानक दुर्दैवी मृत्यू झाला. 25 वर्षीय तरुण शंतनू मानकर याचा पिढी नदीच्या पुराच्या पाण्यात वाहून जाऊन दुर्दैवी मृत्यू झाला. घरी सगळे बैल पोळ्यानिमित्त पुरणपोळी करत होते, मात्र त्यांच्या कानी स्वतः मुलगा वाहून गेल्याचा आणि त्याच्या मृत्यूची गोष्ट ऐक पडली आणि कुटुंबाने एकच आक्रोश केला. बैलांना चारण्यासाठी, आंघोळ घालण्यासाठी गेलेल्या या तरुण अचानक पिढी नदीकाठी गेला होता. पोळा सणानिमित्त बैलांची देखभाल करण्यासाठी तो नदीकाठीला गेला असता अचानक आलेल्या पुरामुळे पाण्याचा जोर वाढला आणि शंतनू पाण्याच्या प्रवाहात वाहून गेला. प्रशासनाच्या तत्परतेमुळे शोधमोहीम राबवून त्याचा मृतदेह पाण्याबाहेर काढण्यात आला. या घटनेमुळे मानकर कुटुंबावर दुःखाचा डोंगरच कोसळला असून खोळद गावात शोककळा पसरली आहे.